दत्त प्रभूची कृपा दृष्टी अशी आहे, ज्या जीवावर कृपा दृष्टी आहे गुरु महाराजांची, तो जीव गुरु महाराजांच्या कृपेमुळे, त्यांच्या कृपा दृष्टीमुळे जीवाला ऊर्जा मिळते. ऊर्जा ऊर्जा कोणती? तर त्याला ज्ञान ऊर्जा आणि भक्तीचं सामर्थ्य, वैराग्य प्राप्त होतं. अशी कृपा दृष्टी माझ्यावर करा देवा. ज्या जीवावर कृपा दृष्टी झालेली आहे, नामाविना गती नाही, कृपे वाचून ज्ञान नाही, अनुभवाविना गती नाही, सत्य सत्य जनार्दना. आणि याच्याकरता गुरु महाराज कृपा दृष्टी पाहिजे. आता पहा, काशवीन जी असते, काशवीन काशवीन पिल्ल्याला जन्म देते आणि जन्म दिल्यानंतर ती काशवीन त्या पिल्ल्याला खाऊ घालत नाही किंवा दूध पाजत नाही, पण वात्सल्याचं प्रेमाने ती दृष्टीनं पाहते आणि फक्त दृष्टीनं पाहिल्यामुळं त्यांच्या पिल्ल्याला ऊर्जा मिळते आणि त्या पिल्ल्याची वाढ होते म्हणतात. निसर्ग निसर्गामधलं पहा खेळ, काशवींच्या दृष्टीमध्ये अशी कोणती पावर आहे आणि तिनं फक्त वात्सल्य प्रेमाने जर पिल्ल्याकडे जर पाहिलं त्या पिल्ल्याची वाढ होते. तर सगुणामधला विषय आहे हा. तर निर्गुण निराकार परमात्मा जो आहे आणि त्यांची कृपा दृष्टी ज्या जीवावर होते त्या जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून देवा सर्वात श्रेष्ठ तुमची कृपा दृष्टी आहे. कृपे वाचून ज्ञान नाही, नामाविना गती नाही, कृपे वाचून ज्ञान नाही. आणि म्हणून याच्याकरता कृपा दृष्टी देवा तुमची मला पाहिजे. तुझी कृपा दृष्टी जन्म मरणाची पडली तुटी, मोक्ष मुक्तीची आट आटी काही न लागे निज भक्ता. म्हणून देवा माझ्या कृपा दृष्टी करा. अशाप्रमाणे निज भक्त देवाला म्हणतात. आता निर्गुण निराकार परमात्मा जो आहे तो कोणा कृपा दृष्टी करतो आणि वात्सल्याचं प्रेम जे आहे, काश्मीर जे दृष्टीनं पाहतं तर तिचे कोणी ते नसतात पिल्ले, म्हणून ज्या उद्देशाने ती पाहतं. अशाप्रमाणे जो निज भक्त जो आहे, जो खरा भक्त जो आहे, ज्याच जीवावर पूर्ण कृपा दृष्टी दत्तात्रय महाराजांची आहे, इतरावर नाही, ज्याच्याकरता आनंद भावाने शरण जावं, एकनिष्ठतेने नामस्मरण करावं, अष्टभावाने शरण जावं, ज्याच वेळेस आपल्या कृपा दृष्टी होईल. म्हणून आपल्या जीवाच्या सोयीतासाठी जन्म मृत्यू चुकवायचं असेल, त्रितापामधून मुक्त व्हायचं असेल, लक्ष चौऱ्याऐंशी योनीमधून वेगळं व्हायचं असेल, आनंद प्र प्रभूची प्राप्ती करून घ्यायचं असेल, आनंद पदाची प्राप्ती करून घ्यायचं असेल तर एकच आहे, एकच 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 म्हणजे त्यांचं निजभक्त बनावं. निजभक्त याचा अर्थच असा आहे, निज भक्त. निज भक्त म्हणजे एकाचाच भक्त. जैशी पतिव्रता नार पुरुषाचा नसे विचार. पतिव्रता स्त्री फक्त फक्त पतीचीच पत्नी असते, ती इतराची नसते, तिला पतिव्रता म्हटलं जातं. अशाच प्रमाणे जो निजभक्त जो आहे फक्त तो देवाचाच भक्त, दत्तपुरुषाचा भक्त, तो अनेकाचा भक्त नाही. जैशी पतिव्रता नार पुरुषाचा नसे विचार. अशाच प्रमाणे ज्याचे निघावे घर त्याचा पुरा करावा संसार. ज्याचं आपण नाम घेतलेलं आहे त्या नामावर पूर्ण विश्वास ठेवा, आनंद दत्तप्रभूच्या नामावर पूर्ण विश्वास ठेवावा, अखंड आनंद भावाने त्याचं स्मरण करावं आणि इतरांचं सन्मान करा, अपमान करा असं नाही, सन्मान करा. पतिव्रता स्त्री इतरांचं इतर जे लोक जे येत असतात किंवा जे अतिथी देवो भव म्हणा की शेजारी येतात, इतर लोक येतात, काका मामा बाबा आई इतरावर सुद्धा प्रेम करते, परंतु पतीवर जशाप्रमाणे प्रेम करते अशाप्रमाणे इतरावरती प्रेम करत नसते. अशाचप्रमाणे इतरावर आपण प्रेम करावं, परंतु आपल्या देवावर जसं आपलं प्रेम आहे असं प्रेम इतरावर ठेवू नये. अशाप्रमाणे तो वागत असेल याला निजभक्त म्हणतात. अशाप्रमाणे जो सुपुत्र निजभक्त जो बनलेला आहे गुरु महाराजांचा, अशा जीवा गुरु महाराजांची कृपा दृष्टी आहे. दत्तात्रय महाराज की जय.
महाराज की जय.